नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज या ठिकाणी रयत शिक्षण संस्था सातारा उत्तर विभाग अहिल्यानगर त्या अंतर्गत कनिष्ठ महाविद्यालय कला शाखा गुणवत्ता विकास कक्ष आपण स्थापन केलेला आहे. त्या विकास कक्षाच्या माध्यमातून आपण ग्रामसेवक तलाठी भरतीसाठी जी परीक्षा घेतली जाते त्या परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त असलेला राज्यशास्त्र हा जो विषय आहे त्या राज्यशास्त्र विषयातील आपण केंद्र शासन आणि राज्य शासन हे घटक या ठिकाणी बघणार आहोत. यामध्ये पाठीमागील व्हिडिओमध्ये आपण केंद्र शासन हा घटक बघितलेला होता. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत राज्यशासन हा. तर या राज्यशासन या टॉपिकमध्ये आपण म्हणजेच राज्यशासन म्हणजे राज्य कार्यकारी मंडळ. या राज्य कार्यकारी मंडळामध्ये राज्यपाल, मुख्यमंत्री आणि त्यांचं मंत्रिमंडळ याची माहिती यामध्ये आपण बघणार आहोत. त्यामध्ये सर्वात प्रथम आपण राज्यपाल, त्या राज्यपालांची पात्रता काय आहे, त्यांची निवड प्रक्रिया कशा पद्धतीने केली जाते किंवा त्यांची भूमिका आणि अधिकार कसे आहेत हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता राज्यपाल हे पद केंद्र आणि राज्य यांच्यामध्ये समन्वय साधण्यासाठी राज्यपाल पद हे तयार करण्यात आलेलं आहे आणि आपल्या राज्याचे म्हणजे प्रत्येक घटक राज्याचे प्रथम नागरिक म्हणून राज्यपालांकडे बघितलं जातं. आणि खरे सत्तेचे जसं आपण केंद्रीय कार्यकारी मंडळामध्ये पाहिलं की आपल्या देशाचे नामधारी प्रमुख हे राष्ट्रपती असतात आणि खरे सत्तेचे वास्तविक प्रमुख हे पंतप्रधान असतात, तसंच राज्य कार्यकारी मंडळामध्ये सुद्धा राज्याचे नाममात्र प्रमुख हे राज्यपाल असतात, तर खरे वास्तविक सत्ता प्रमुख हे मुख्यमंत्री असतात. आणि म्हणून या ठिकाणी आपण पाहतोच भारताच्या प्रत्येक राज्यासाठी राज्यपाल हे राज्याचे नाममात्र प्रमुख असतात आणि केंद्र सरकार आणि राज्यामध्ये प्रतिनिधित्व ते करत असतात, परंतु त्यांचं पद हे या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं राज्यासाठी ठरतं. ते का ठरतं तर त्याची माहिती आपण इथं घेणार आहोत. अगोदर आपण त्यांची पात्रता बघूया. आता पात्रता बघत असताना राज्यपाल या पदासाठी जो उमेदवार नियुक्त होणार आहे त्याच्यासाठी तो प्रथमतः भारतीय नागरिक असणं आवश्यक आहे. म्हणजे जी व्यक्ती भारतीय नागरिक आहेत, ज्यांना भारतीय नागरिकत्व आहे, अशाच व्यक्तीला राज्यपालपदी नियुक्त करण्यात येत असतं. त्यानंतर दुसरी जी पात्रता आहे ती पात्रता म्हणजे त्या व्यक्तीचं किमान वय वर्ष 35 पूर्ण असावं. म्हणजे ज्या व्यक्तीचं वय 35 पूर्ण आहेत अशीच व्यक्ती राज्यपाल पदासाठी नियुक्त करण्यात येते. आणि तिसरी जी पात्रता आहे म्हणजे ती व्यक्ती कोणत्याही लाभदायक पदावर असता कामा नये, म्हणजे कोणत्याही केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या नोकरीमध्ये त्या व्यक्ती नोकरीस नसावी. जर असेल तर राज्यपालपदी नियुक्ती झाल्यानंतर त्यांना त्या सरकारी नोकरीचा राजीनामा द्यावा लागतो. त्यानंतर राज्यपालांची निवड प्रक्रिया. आता राज्यपालांची निवड प्रक्रिया बघत असताना बघा, राज्यपालांची निवड ही निवड न होता डायरेक्ट नियुक्ती केली जाते. नियुक्ती ही राष्ट्रपतींकडून केली जाते. म्हणजे पंतप्रधान आणि त्यांचं मंत्रिमंडळ यांच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती त्या घटक राज्यासाठी राज्यपालांची नियुक्ती करत असतात. आणि जोपर्यंत त्यांचा जो कार्यकाल आहे तो कार्यकाल हा राष्ट्रपतींच्या मर्जीनुसार ठरत असतो.
म्हणजे त्यांचा कार्यकाल हा राज्यपालांचा हा निश्चित नसतो. ज्या दिवशी राष्ट्रपती त्यांचा राजीनामा घेतील त्या दिवशी त्यांचा कार्यकाल संपत असतो. त्यानंतर त्यांची भूमिका आणि अधिकार आपण बघणार आहोत. आता राज्यपालांची भूमिका या ठिकाणी अतिशय नेमणुकीच्या बाबतीमध्ये महत्त्वाची ठरते. जे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ आहेत ते मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाची नेमणूक हे राज्यपाल करत असतात. म्हणजे विधानसभेच्या सभागृहामध्ये ज्या पक्षाला बहुमत आहे त्या बहुमत प्राप्त पक्षाचा मुख्यमंत्री नेमला जातो आणि तो मुख्यमंत्री नेमणूक, त्यांची नेमणूक जी आहे ती राज्यपालांकडून होत असते. आणि त्यानंतर मुख्यमंत्री त्यांच्या पक्षातील ज्या सदस्यांची नावं सुचवतील त्या सदस्यांची सुद्धा मंत्रिमंडळामध्ये राज्यपाल नियुक्ती करत असतात. त्यानंतर त्यांचा दुसरा जो अधिकार आहे तो म्हणजे राज्य विधेयकांना संमती देणं. आता राज्य विधेयकांना संमती देणं म्हणजे राज्य विधिमंडळामध्ये जेव्हा विधेयक ठेवलं जातं तेव्हा ते विधेयक दोन्ही सभागृहांनी मंजूर केलं तर ते राज्यपालांच्या सहीसाठी जात असतं आणि जेव्हा राज्यपालांच्या सहीसाठी जातं त्यावर जेव्हा राज्यपालांची सही होते तेव्हा त्या विधेयकाचं रूपांतर कायद्यामध्ये होत असतं. म्हणजे या ठिकाणी जोपर्यंत राज्यपाल त्या विधेयकावर स्वाक्षरी करत नाही तोपर्यंत ते विधेयकाचं रूपांतर हे कायद्यामध्ये होत नाही. जसं आपण केंद्रामध्ये पाहिलं की संसदेच्या दोन्ही सभागृहांनी विधेयक मंजूर केलं आणि ते विधेयक राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीसाठी गेलं तर राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केल्याशिवाय त्या विधेयकाचं रूपांतर कायद्यात होत नाही. त्याचप्रमाणे राज्य विधिमंडळामध्ये सुद्धा जोपर्यंत विधेयकावरती राज्यपालांची स्वाक्षरी होत नाही तोपर्यंत त्या विधेयकाचं रूपांतर हे कायद्यामध्ये होत नसतं. आणि म्हणून या ठिकाणी या कायदेमंडळामध्ये, राज्यमंडळामध्ये राज्यपालांची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरत असते. त्यानंतर राज्यपाल हे केंद्र आणि राज्य यांच्यातील एक महत्त्वाचा दुवा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि म्हणून राज्यपाल हे पद राज्यासाठी महत्त्वपूर्ण ठरत असतं. त्यानंतर आपण बघणार आहोत मुख्यमंत्री. आता मुख्यमंत्री हे जे पद आहे, जसं केंद्रामध्ये राष्ट्रपतींनी पंतप्रधानांची नेमणूक केल्यानंतर पंतप्रधानांना जे अधिकार प्राप्त होतात त्याच पद्धतीने राज्यामध्ये राज्यपालांनी मुख्यमंत्र्यांची नेमणूक केल्यानंतर या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना ते अधिकार प्राप्त होत असतात. आणि म्हणून मुख्यमंत्री हे राज्याचे खरे वास्तविक सत्तेचे प्रमुख असल्यामुळे राज्याची धोरणं ठरवणं किंवा राज्याची सर्व कायद्यांची अंमलबजावणी करण्याचं काम ह्या मुख्यमंत्र्यांकडे असतं. म्हणून मुख्यमंत्री हे पद राज्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची पात्रता, त्यांची निवड प्रक्रिया, भूमिका आणि अधिकार बघणार आहोत. त्यामध्ये मुख्यमंत्र्यांसाठी पात्रता जी आहे ती पात्रता म्हणजे मुख्यमंत्री होण्यासाठी उमेदवार हा भारतीय नागरिक असणं गरजेचं आहे. म्हणजे जसं राज्यपाल पद असेल, राष्ट्रपती असेल किंवा पंतप्रधान असेल, कोणत्याही पदासाठी भारतीय नागरिकत्व असणं आवश्यक आहे. तशा पद्धतीने मुख्यमंत्री पदासाठी सुद्धा तो उमेदवार हा भारतीय नागरिक असावा. कोणत्याही भारतीय नागरिकाने जर विदेशी किंवा स्वतःहून परदेशी नागरिकत्व स्वीकारलेलं असेल तर अशा व्यक्तीला मुख्यमंत्री पदासाठी नियुक्त केलं जात नाही. त्यानंतर तो विधानसभेचा किंवा विधान परिषदेचा सदस्य असणं गरजेचं आहे. जर तो विधानसभा किंवा विधान परिषदेचा सदस्य नसेल तर तो मुख्यमंत्रीपदी निवड झाल्यानंतर येत्या पुढील 6 महिन्यामध्ये त्यांची निवड होणं गरजेचं असतं. म्हणजे निवडणुकीला सामोरं जाऊन पुढील 6 महिन्यामध्ये त्यांनी कोणत्या तरी सभागृहाचं सभासदत्व घेणं आवश्यक असतं, तरच ते त्या मुख्यमंत्री पदावर कायम राहू शकतात. त्यानंतर त्यांची निवड प्रक्रिया. निवड प्रक्रिया म्हणजे मुख्यमंत्री यांची निवड प्रक्रिया जी आहे ती प्रत्यक्षपणे असते. प्रत्यक्षरित्या त्यांची निवडणूक घेतली जाते. गुप्त मतदान पद्धतीने हे मतदान होत असतं. म्हणजे विधानसभेमध्ये हा विधानसभा किंवा विधान परिषदेचा सदस्य असल्यामुळे ज्या पक्षाला बहुमत असेल त्या पक्षाचाच प्रमुख नेता हा मुख्यमंत्री म्हणून राज्यपाल त्यांची नियुक्ती करत असतात. आणि जर कोणत्याही पक्षाला विधानसभेमध्ये स्पष्ट बहुमत नसेल तर अशा वेळी राज्यपाल आपल्या सदसद विवेकबुद्धीने ज्या व्यक्तीची नेमणूक करतील त्या व्यक्तीला मुख्यमंत्रीपदी बसविलं जातं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांची भूमिका आणि अधिकार. आता भूमिका आणि अधिकार पाहत असताना जसं राज्याच्या बाबतीमध्ये, केंद्राच्या बाबतीमध्ये पंतप्रधानांची भूमिका महत्त्वाची असते किंवा त्यांचे अधिकार किंवा त्यांचे कार्य महत्त्वपूर्ण ठरतात, तसं राज्यासाठी मुख्यमंत्र्यांची भूमिका आणि अधिकार अतिशय महत्त्वपूर्ण आहे. मुख्यमंत्री राज्य मंत्रिमंडळाचं नेतृत्व करत असतात आणि धोरणं ठरविण्याचं काम म्हणजे राज्याची जी काही धोरणं आहेत, राज्याची कायद्यांची जी अंमलबजावणी आहे त्या कायद्यांची अंमलबजावणी करण्याचं काम या ठिकाणी प्रत्यक्षात मुख्यमंत्र्यांना करावं लागत असतं. त्यानंतर जे प्रशासकीय काही निर्णय असतील राज्यासंदर्भाचे, ते संपूर्ण राज्यासंदर्भाचे प्रशासकीय निर्णय सुद्धा मुख्यमंत्री या ठिकाणी घेत असतात आणि राज्यपालांना सल्ला देण्याचं काम ते सुद्धा या ठिकाणी मुख्यमंत्री करत असतात. या ठिकाणी आपण त्यांची सविस्तर मुख्यमंत्र्यांची भूमिका आणि अधिकार या ठिकाणी बघणार आहोत. त्यामध्ये पहिला राज्याचा कार्यकारी प्रमुख म्हणून, जसं केंद्रामध्ये पंतप्रधान हे कार्यकारी प्रमुख असतात तसं राज्यामध्ये मुख्यमंत्री हे कार्यकारी प्रमुख असतात. मुख्यमंत्री हे विधानसभेतील जो बहुमत प्राप्त पक्ष आहेत अशा बहुमत प्राप्त पक्षाचे ते नेते असतात, म्हणून राज्याच्या प्रशासनाचे ते वास्तविक प्रमुख असतात, म्हणून राज्याचं कार्यकारी प्रमुख म्हणून त्यांना पहिली भूमिका या ठिकाणी बजवावी लागते. त्यानंतर धोरण निर्मिती. राज्याची जी काही धोरणं आहेत म्हणजे राज्याचा जो आरसा आहे तो तयार करण्याचं काम या ठिकाणी मुख्यमंत्री करत असतात. राज्याची धोरणं राबविणं किंवा घेतलेल्या धोरणांच्या निर्णयांची अंमलबजावणी करणं किंवा कायद्यांची अंमलबजावणी करण्याचं काम या ठिकाणी मुख्यमंत्री मंत्रिमंडळाच्या मदतीने करत असतात. त्यानंतर मंत्रिमंडळाचं नेतृत्व. आता मंत्रिमंडळाचं नेतृत्व म्हणजे काय, तर राज्य मंत्रिमंडळाचं नेतृत्व ते करत असतात आणि राज्याचं मंत्रिमंडळाचं नेतृत्व करत असताना त्या त्या स्वतंत्र खात्याचा पदभार दिलेले जे मंत्री आहेत त्या मंत्र्यांच्या धोरणात्मक निर्णयावर लक्ष ठेवण्याचं काम मुख्यमंत्र्यांना करावं लागतं. आणि विविध विभागांमध्ये त्या विविध मंत्रालयांच्या विभागामध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती विशिष्ट संस्थांमार्फत केली जाते, त्यावेळी मुख्यमंत्र्यांना त्यावर सुद्धा आपलं नियंत्रण ठेवावं लागतं. त्यानंतर राज्यपालांना सल्लागार म्हणून ही एक भूमिका मुख्यमंत्र्यांची महत्त्वाची ठरते. त्यामध्ये मुख्यमंत्री राज्यपालांना मंत्रिमंडळाच्या कामकाजाबद्दल आणि महत्त्वाच्या नियुक्त्यांबद्दल सल्ला देण्याचं काम मुख्यमंत्री करत असतात. म्हणजे अशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांची भूमिका राज्याचा कार्यकारी प्रमुख म्हणून धोरण निर्मितीमध्ये, मंत्रिमंडळाचे नेतृत्व आणि राज्यपालांना सल्लागार अशा प्रकारचं कार्य आणि भूमिका त्यांना पार पाडावी लागते. त्यानंतर आपण बघणार आहोत उपमुख्यमंत्री. आता उपमुख्यमंत्री हे पद जर पाहिलं तर उपमुख्यमंत्री पद हे राज्याच्या प्रशासनामध्ये एक महत्त्वाचं पद जरी असलं तरी थेट घटनात्मक ते पद नाही. त्यांची नेमणूक आणि कार्यपद्धती मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत या ठिकाणी येत असते. आता उपमुख्यमंत्र्यांची जी पात्रता आहे ती पात्रता जर पाहायची ठरली तर या ठिकाणी जी मुख्यमंत्र्यांची पात्रता आहे तीच उपमुख्यमंत्र्यांची पात्रता आपल्याला पाहायला मिळते. त्यामध्ये उपमुख्यमंत्री होण्यासाठी हा उमेदवार भारतीय नागरिक असणं आवश्यक आहे, त्यांना राज्य विधानसभेचं किंवा विधान परिषदेचं सदस्य असणं आवश्यक आहे. जर ते या दोन्ही सभागृहाचे सदस्य नसतील तर येत्या पुढील 6 महिन्यामध्ये त्यांना सदस्यत्व मिळवावं लागतं, तेव्हा उपमुख्यमंत्री हे त्या पदावर नियुक्त होत असतात. त्यानंतर त्यांची निवड प्रक्रिया सुद्धा जशी उपमुख्यमंत्री ची नेमणूक ही थेट होत नाही तर मुख्यमंत्री आपल्या मर्जीनुसार आपल्या पक्षातील एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीची उपमुख्यमंत्री म्हणून सल्ला राज्यपालांकडे देतात, तेव्हा राज्यपाल उपमुख्यमंत्री यांची नेमणूक करत असतात. आणि हे पद अनेकदा राजकीय समतोल, पक्षातील समतोल साधण्यासाठी उपमुख्यमंत्रीपद तयार करण्यात आलेलं आहे. त्यानंतर उपमुख्यमंत्र्यांची जी भूमिका आहे किंवा जे अधिकार आहे ते उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री त्यांच्या गैरहजेरीमध्ये किंवा मुख्यमंत्र्यांच्या कारभारामध्ये त्यांना मदत करणं किंवा त्यांच्या गैरहजेरीमध्ये राज्याचा कारभार पाहणं ही त्यांची जबाबदारी असते. आणि यामध्ये उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा काही स्वतंत्र खात्यांचा भाग दिलेला असतो, स्वतंत्र खात्यांचा पदभार त्यांनी घेतलेला असतो, त्या खात्यांचा कारभार सुद्धा उपमुख्यमंत्री यांना पाहावा लागतो. आणि उपमुख्यमंत्री हे मुख्यमंत्र्यांच्या अनुपस्थितीमध्ये काही मर्यादित कार्य पार पाडू शकतात, परंतु त्यांचा अधिकार हे मुख्यमंत्र्यांद्वारे निश्चित केलेले असतात.
त्यानंतर आपण बघणार आहोत या ठिकाणी जे मंत्रिमंडळ आहे, राज्य कार्यकारी मंडळामध्ये जे मंत्रिमंडळ आहे त्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा जसं केंद्राचं मंत्रिमंडळ असतं तसं राज्याचं सुद्धा मंत्रिमंडळ असतं. राज्याच्या मंत्रिमंडळाचे सुद्धा तीन भाग आहेत किंवा तीन प्रकार पडतात. त्यामध्ये कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री आणि उपमंत्री असे मंत्र्यांचे तीन प्रकार पडतात. आणि त्यामध्ये जे कॅबिनेट मंत्री आहेत ते म्हणजे त्यांच्याकडे स्वतंत्र खात्यांचा पदभार असलेले मंत्री त्या ठिकाणी असतात. उपमंत्री म्हणजे कॅबिनेट मंत्र्यांना मदत करण्यासाठी किंवा काही स्वतंत्र खात्यांचा पदभार सुद्धा त्यांच्याकडे दिलेला असतो. आणि राज्यमंत्र्यांच्या नंतरचे जे मंत्री असतात ते म्हणजे उपमंत्री. ते उपमंत्री म्हणजे इतर मंत्र्यांना मदतनीस म्हणून त्यांनी काम करायचं असतं. अशा प्रकारची मंत्र्यांची सुद्धा रचना आपल्याला पाहायला मिळतात. हे मंत्रिमंडळ राज्याच्या विविध धोरणांचं किंवा कायद्यांची प्रत्यक्षात अंमलबजावणी करण्याचं काम किंवा मुख्यमंत्र्यांच्या मदतीने त्या त्या खात्यांचा कारभार सांभाळण्याचं काम या ठिकाणी करत असतात. म्हणजे अशा पद्धतीने राज्याचं कार्यकारी मंडळ आणि केंद्राचं कार्यकारी मंडळ आपल्याला पाहायला मिळतं. केंद्राच्या कार्यकारी मंडळामध्ये राष्ट्रपती, पंतप्रधान आणि त्यांचं मंत्रिमंडळ असतं आणि राज्याच्या कार्यकारी मंडळामध्ये राज्यपाल, मुख्यमंत्री आणि त्यांचं मंत्रिमंडळ अशा प्रकारची रचना आपल्याला कार्यकारी मंडळामध्ये पाहायला मिळते. विद्यार्थी मित्रांनो, ग्रामसेवक आणि तलाठी या स्पर्धा परीक्षा ज्या आहेत त्या स्पर्धा परीक्षांच्या साठी हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल, हा तुमच्या उपयोगात येईल. धन्यवाद.